संघातून तुम्ही अ, इच्छुक आहे आमदारकीसाठी, कारण तुम्ही आता खेडेपाडेमध्ये प्रचार करत आहे, कसं प्रतिसाद भेटत आहे तुम्हाला?
फुलंब्री मतदारसंघामध्ये मी जवळपास दोनशे अडीचशे गावं आजपर्यंत मी प्रत्येक गावगाव जाऊन ग्रामस्थांना भेट दिली आणि सर्व ग्रामस्थांना कळून चुकलं की जरांगे पाटील हा एकनिष्ठ समाजसेवक हा हा अठरा पगड जाती धर्माला लाभलेला आहे. फुलंब्री मतदारसंघातील जनतेचे प्रत्येक गावगाव प्रतिक्रिया अशा आल्या की आता कोणत्याही पक्षाला बळी न पडता आता जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्यांना आम्ही बहुमतांना निवडून देऊ असं सर्व गावातील प्रत्येक गावगाव जाऊन जनतेनं मला असं सांगितलं की बाबा तुम्ही आशीर्वाद घ्या आणि नंतर तुम्ही प्रचार पण नाही केला तर पाटलांना नुसतं सांगितलं का बाबा तुम्ही आशीर्वाद मी साईनाथ पाटील चौथे यांना दिला की तुम्हाला आम्ही गावाच्या गावं पेटा फुल करून आम्ही असं मतदान करू, कोणत्याही पक्षाला बळी न पडता, कोणत्या पैशाला बळी न पडता आम्ही बहुमतानं तुम्हाला निवडून देऊ असं त्यांनी मला आश्वासन दिलं.
बरं, कुठंतरी मराठा समाजाला एकनाथ शिंदे यांनी वचन दिलं तर छत्रपती शिवाजी महाराजच्या चरणी जाऊन शब्द दिला, तर ते कुठंतरी शब्द न पाळताना दिसतंय, काय सांगा?
जनता पर आता सगळ्या पक्षावर आता जनता नाराज आहे, जनतेची फसवणूक केलेली आहे, जनतेला हे कळून चुकलेलं आहे की कोणताच पक्ष आपला नाही, सगळ्यांनी सत्ता भोगलेली आहे, पण सत्ता फक्त याला खुर्च्याचा मोह आहे, याला जनतेशी काही घेणं नाही, हे जनतेला कळून चुकलेलं आहे. आता जनता कोण्याही पक्षाला मतदान न करता आता अपक्ष बी उमेदवार आले, चांगल्या प्रतीचे अपक्ष उमेदवार इमानदारी एकनिष्ठ समाजसेवक जर असेल तर जनता त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहून मतदान करणार आहे, एवढं माझ्या लक्षात आलं.
ज्या प्रकारे जरांगे पाटीलने आंदोलन केलं, तेरा महिने ते उप- लगातार त्यांचं उपोषण चालू होतं, पण सरकारने आत्तापर्यंत काही निश्चित आश्वासन दिलेले आहे, काही ल- ठोस पुरावे घेतलेले नाही, काय सांगा?
सरकारला जनतेला असंच घोंगडा असं गुतेल ठेव ठेवायचं आहे, जनतेला काही न्याय द्यायचा काय असं सरकारचं धोरण नाही आहे. सरकार कशासाठी रातोरात निर्णय नोटबंदी होती कोणाला न सांगता, कोणते बी निर्णय होतात हे कोणाला न सांगता, हे सत्तेचा वापर आहे. आणि सत्ता कशासाठी लागते की जनतेची सेवा करासाठी, जनतेला रोखठोक निर्णय घ्यायसाठी लागते. हे सत्तेत असून बी ना सत्ताधारी बोलत नाही ना विरोधी बोलत नाही, तर हे जनतेला कळून चुकलं की आपल्याला कोणीही आरक्षण देत नाही किंवा आपले शेतकरी गोरगरीब अठरा पगड जाती धर्माचे जे मुद्दे जे बेकारी वाढलेली आहे याच्यावर जनता नाराज आहे. या सत्ताधारी व विरोधकावर दोन्ही पक्षावर जनता नाराज आहे.
बरं, फुलंब्री मतदारसंघातून तुम्ही काय काय विकास करणार निवडून आल्यानंतर?
जे राहिले आता आरक्षणाचे विषय, पाटलांना जे जरांगे पाटलांना जे सांगितलेले आरक्षणाचे विषय, तर हे आम्ही ते मुद्दे की पहिला तो विधानसभेमध्ये मी आवाज उठ उठवणार आहे. जन जनतेने जर मला संधी दिली तर मी पहिलं आरक्षणाचा मुद्दा का बाबा ओबीसीमध्ये आहे ना सरसकट यांना आरक्षण देण्यात यावं व शेतमालाला जे शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही, शेतकरी आत्महत्या करत आहे, याचे कारण शेतीला हमी भाव नसल्यामुळं शेती शेतकऱ्यापाशी जेव्हा माल येतो तेव्हा भाव राहत नाही, त्याचा खर्चसुद्धा वसूल होत नाही आणि ते पीक जेव्हा उभा करताना लोकांकडून दोन पैसे व्याजावाट्यानं काढून पीक उभा केलं जातं, पण त्याचा खर्च फिटत नसल्यामुळे आज शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येत आहे. पुन्हा शेती शेतकऱ्याचं कर्जमाफी व्हायला पाहिजे. आता हे शासनानं आता निवडणूक ज तोंडाला आल्यामुळं लाडकी बहीण योजना काढली, लाडकी बहीण योजना काढली तर पण बहिणी बी नाराज आहे आणि दाजीला तर काही दिलंच नाही. लाडक्या दाजीनं काय वाईट केलं? लाडक्या दाजीचं याला मतदान लागत नाही का सरकारला? का नुसतं बहिणीचंच मतदान लागतं? आणि बहीण जर दाजीला सोडून जर मतदान करीन तर बहिणीचं आणि दाजीचं घर फुटल्याशिवाय राहणार नाही आणि घर फोडायचं काम हे आज आजकाल राजकीय पक्ष करत आहे.
बरं, फुलंब्रीमध्ये आता सर्वच उमेदवार, इच्छुक उमेदवार आहे, कमीत कमी तीस इच्छुक उमेदवार आहे, त्याच्यामधून काही मराठा पण आहे. तुम्हाला जरांगे पाटीलने संधी दिली, संधीचे सोनं करणार का तुम्ही?
शंभर टक्के संधीचं सोनं जरांगे पाटलांना जर मला संधी दिली तर संधीचं सोनं करीन व अठरा पगड जाती धर्माला न्याय द्यायचं काम मी शंभर टक्के करेन. कुठं कुठलाही जात पात मत भेद न ठेवता मी फ्रीमध्ये चहा पाजून या जनतेची सेवा करायची माझी इच्छा आहे.
फुलंब्री मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन करणार?
फुलंब्री मतदारसंघातील नागरिकांना मी आता जवळपास दोनशे अडीचशे गाव फिरलो आणि सगळ्यांना परिचय पण दिला. सगळ्याला सांगितलं आपण पाहुणे रावळे सगळे सोयरे आणि जे पाहुणे नसते ते माझे मित्र परिवार आहे, श्रीकृष्ण सुदामाचे आपले नाते आहे आणि हे कायमच आपल्याला जोपासणं आहे. माणुसकी धर्म हा आपल्याला जोपासणं आहे. मी सर्व जनतेला न्याय द्यायचा शंभर टक्के प्रयत्न करेन.
आपलं नाव?
मी साईनाथ कडोबा चौथे, राहणार मांडकीकर, छत्रपती संभाजीनगर, समाजसेवक.